नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
श्री जगतगुरु मच्छिंद्रनाथ महाराज पालखी सोहळा.
हा दिंडी सोहळा आज करगणी नगरीमध्ये ढोबळे परिवार यांच्यातर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. दिंडी सोहळ्यामध्ये महाप्रसाद 4 ते 5 हजार लोकांचा ढोबळे परिवारातर्फे देण्यात येणार आहे. ही सेवा चौथी पिढीपासून चालू आहे. आज 60 वर्षे पूर्ण झाले.
प्रमाणे श्री क्षेत्र मच्छिंद्रगड हे मच्छिंद्रगड ते पंढरपूर या पालखी दिंडी सोहळ्याचं आज करगणी नगरीमध्ये आगमन होत आहे आणि या पालखी दिंडी सोहळ्याच्या स्वागतासाठी करगणी नगरीचे गेले सालाबादप्रमाणे गेले 50 वर्षे, गेले 3-4 पिढ्या ढोबळे परिवाराच्या वतीने या पालखी दिंडी सोहळ्याला अन्नदान महाप्रसाद आजच्या या तिथीला करगणी मुक्कामी होत आहे. तरी ढोबळे परिवारांचं मी करगणी ग्रामस्थाच्या वतीने आणि त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. गेले 50 वर्षे ते 75 वर्षे ढोबळे परिवाराच्या वतीने या दिंडी सोहळ्याला श्री क्षेत्र किल्ले मच्छिंद्रगड मच्छिंद्रनाथाची पालखी आज या पालखीमध्ये जवळजवळ 4000 वारकरी आज या दिंडी सोहळ्या पालखी सोहळ्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं अन्नदान या ढोबळे परिवाराच्या वतीने त्यांचे स्वर्गीय रामचंद्र भगवंत ढोबळे यांनी यांचे चिरंजीव, त्यांचे 3 चिरंजीव श्री नेते विठ्ठल रामचंद्र ढोबळे आणि श्री संतोष रामचंद्र ढोबळे आणि श्री समाधान रामचंद्र ढोबळे या तिन्ही भावाच्या वतीने संपूर्ण अन्नदान त्यांच्या पाठीमागे गेले 4-5 पिढ्यापासून आज त्यांची परंपरा कायम आज मोठ्या उत्साहामध्ये आज या दिंडी सोहळ्यामध्ये जवळजवळ 4,000 वारकरी आज आपल्या या मच्छिंद्रनाथाच्या पालखीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचे महाप्रसाद, अन्नदान आणि संध्याकाळचे मुक्कामाचे जेवण या ढोबळे परिवाराच्या वतीने या त्यांच्या हरिओम बेकरी जवळ श्रीराम मंदिराच्या समोर त्यांच्या या परिवार ढोबळे परिवाराच्या वतीने अन्नदान केलं जात आहे. सुरेख असं उत्कृष्ट असं लाडवाचं जेवण या ठिकाणी या परिवाराच्या वतीने केलं जात आहे. अति शिस्तवत या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या वारकऱ्यांचं जेवण, संध्याकाळचं मुक्कामाचं जेवण या ठिकाणी केलं जात आहे. तर मी परत एकदा ढोबळे परिवारांचं मी करगणी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर आता वारकरी शिक्षण संस्था दिघंची, खास दिघंचीतून बाल वारकरी विश्व माऊली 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 माऊली. आपल्या या ठिकाणी गोगारे साहेब दिघंचे आणि सेवा निवृत्त मुंबई पोलीस अशोकरावजी खिलारे यांची नातू फुगडी या ठिकाणी होत आहे. माऊली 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 माऊली, हा माऊली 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 माऊली, हा हा माऊली, हा हा, जरा जरा माऊली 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 माऊली, हा, धन्यवाद.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.
आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.